देवरुखच्या सावित्रीबाई - इंदिराबाई हळबे. अभिजित हेकशेटे लिखित या पुस्तकातील हे शेवटचं प्रकरण. आत्तापर्यंत तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल मनपूर्वक धन्यवाद. मावशींच्या सेवाव्रताची कहाणी तुमच्या मदतीने सर्वदूर पोचावी हीच इच्छा. प्रकरण पंचवीस, मंतरलेले दिवस. पारंपरिक चाळीस गावांचं नेतृत्व करणारं देववृक्षांचं देवरुख गाव मातृमंदिरच्या रुग्णसेवेनं तालुक्यातील आणि जिल्ह्यातील मुख्य दळणवळणाचं स्थान बनून राहिलं. मावशींनी सुरू केलेलं मातृमंदिर हॉस्पिटल, त्यातील आरोग्यसेवा, डॉक्टर्स, नर्स यामुळे एक आरोग्य आधार निर्माण झालेला. त्याचबरोबर ग्रामीण भागातील खेड्यापाड्यातील महिलेला आरोग्याचं सुरक्षा कवच मिळावं, तिच्यामध्ये आरोग्य आणि विज्ञान याबाबत जाणीव आणि जागृती व्हावी, स्त्रीला तिचं शरीर, त्यातील बदल, मासिक पाळी, गर्भधारणा, मुलांचा जन्म, तिचं बाळंतपण यातील आरोग्यविषयक नियमित घेतली जाणारी काळजी ह्या सगळ्याची अधिक माहिती व्हावी यासाठी विविध पातळीवर शिबिरं, मार्गदर्शन या माध्यमातून मावशी एक जाणीव जागृतीची चळवळच ग्रामीण भागात उभारत होत्या. शेकडो वर्ष घट्ट रुतून बसलेल्या धूप अंगारा, नारळ काढणं, बुवाबाजी, भगतकी यातून गंडेदोरे, भूत, भानामती, अंगात येणं, कोंबडे बकरे, नवस, करणी अशा शेकडो प्रकारच्या अंधश्रद्धांनी इथला समाज आणि विशेषतः स्त्री जीवन व्यापलं आणि पोखरलं होतं. अशा अंधश्रद्धेतून बाहेर काढत त्यांना आरोग्य सुविधा घेण्यास तयार करणं, बाळंतपणासाठी कोंडलेल्या अंधाऱ्या खोलीतून बाहेर काढून रुग्णालयात स्वच्छ प्रकाशात आणि आरोग्यदायी वातावरणात आणणं हे जिकरीचं आणि पारंपरिक समाजव्यवस्थेच्या विरोधातलं काम होतं. या स्त्री जाणीव जागृतीचं काम करतानाच स्वतःमध्ये होणारे नैसर्गिक बदल आणि त्याबरोबर येणाऱ्या जबाबदाऱ्या ह्या बाबतीत स्त्रियांना वैज्ञानिक ज्ञान असणं आवश्यक आहे हे मावशींच्या लक्षात येत होतं आणि त्यासाठीच त्यांचे प्रयत्न होते. त्याबरोबरच त्यांनी खेड्यातील दुर्गम भागात आणि विशेषतः दलित वस्तीत बालवाड्या सुरू करण्याचे अनेक प्रकल्प हाती घेतले होते. यामुळे संपूर्ण तालुक्यातील शेकडो गावं मातृमंदिरच्या आरोग्य आणि सामाजिक प्रकल्पांना जोडली जात होती. याचा परिणाम तालुक्यातील सामाजिक चळवळींचं मुख्य केंद्रच मातृमंदिर झालं होतं. मावशींच्या या निरामय सेवाभावी, कोणत्याही फळाची अपेक्षा न करता निष्कामपणे केलेल्या कामाचा परिणाम असा झाला की राज्याच्या विविध भागातील सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचं मातृमंदिर हे एक आकर्षण ठरलं. राज्यातील, देशातील, परदेशातील अनेक जण मावशींचं काम पाहण्यासाठी इथे येत. देवरुख या छोट्याशा गावाचं नाव आरोग्य आणि सामाजिक कार्यातील महत्त्वाचा मापदंड म्हणून चर्चेला जाऊ लागलं.
मावशींच्या कामाभोवतीनं त्या काळातील राष्ट्रसेवा दल आणि समाजवादी चळवळीतील प्रजा समाजवादी पक्षातील कार्यकर्त्यांचा संच अधिक कार्यशील होऊ लागला. भाऊ तेंडुलकर, भाई शेटे, सरा शिखरे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणाऱ्या तरुण कार्यकर्त्यांचा मातृमंदिर हा चळवळीचा आधार झाला. सामाजिक राजकीय कार्याला ज्यावेळी संस्थात्मक कामाची रचनात्मक जोड मिळते त्यावेळी त्याची एक व्यापक सामाजिक चळवळ उभी राहते. मावशींनी या नव्या दमाच्या कार्यकर्त्यांना आपलेपणाचा आधार देत कार्यकर्त्यांचं जाळं ह्या परिसरात उभं केलं. स्वातंत्र्य चळवळीतील कार्यकर्त्यांचा तो मंतरलेल्या दिवसांचा काळ होता. चळवळीत अनेक कुटुंबांना, त्यांच्या नातेवाईकांना कधी तुरुंगवास तर कधी ब्रिटिशांच्या रोषाची झळ सहन करावी लागली होती. मात्र स्वातंत्र्यासाठी लढण्याचा कैफ प्रत्येक तरुणाईच्या रक्तात दौडत होता. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काय, असा प्रश्न अनेकांना अस्वस्थ करत होता. स्वातंत्र्याचं सुराज्य उभारण्यासाठी आपलं योगदान दिलंच पाहिजे अशी झपाटलेपणाची ईर्षा प्रत्येकाला होती आणि त्यांना वेगवेगळी क्षेत्र खुणावत होती. देवरुख बाजारपेठेतील माणिक चौकातील बाबल्या सार्दळांच्या दुकानाचा नाका म्हणजे समाजवादी चर्चांचा अड्डाच. कोकणी माणूस आधीच गप्पिष्ट, पारावरच्या गप्पांच्या मैफिली जमावण्यात त्याचा हातखंडा. त्यात सार्दळांकडे सायंकाळच्या बसने मुंबईहून वर्तमानपत्र यायची आणि तरुणाईची मैफल जमायची. पार राज्य, देश आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या चर्चांचं मैफलीचं मध्यवर्ती ठिकाण माणिक चौक होता. त्या काळात बॅरिस्टर नाथ पै यांच्या लोकसभेतील आणि मतदारसंघातील चर्चांचा प्रभाव मोठा होता. लोकसभा अधिवेशनानंतर नाथ पै थेट राजापूर मतदारसंघात यायचे आणि लोकसभेतील चर्चांचा वृत्तांत, अहवाल आपल्या ओघवत्या भाषणातून जनतेला द्यायचे. नाथ पै त्यांच्या भाषणात कधी कोकणातील वादळ, संयुक्त महाराष्ट्राचा प्रश्न तर कधी देशाचं संरक्षण विषयक धोरण याबाबत त्यांनी लोकसभेत मांडलेले विचार सांगत. लोक नाथ पैंची भाषणं एकाग्र होऊन ऐकत. एकोणीसशे त्रेसष्टची नाथ पैंची एका गाजलेल्या सभेची हकीकत काही जुने लोक सांगतात. अमेरिकी स्मगलर डॅनियल वॉलकॉट तुरुंगातून पळाला आणि दिल्लीच्या सफदरजंग विमानतळावर पार्क करून ठेवलेल्या एका विमानातून देशाबाहेर पळून गेला. या पलायनाने सारं जग हादरलं. भारताची जगात नाचक्की झाली. या विषयावर नाथ पैंनी लोकसभा गाजवून टाकली. एखादा शिक्षा झालेला आंतरराष्ट्रीय कुख्यात गुन्हेगार दिवसाढवळ्या राजधानीत विमानात पेट्रोल भरतो, कोणीही त्याला थांबवत नाही, त्याची तपासणी करत नाही, त्याच्या आडवं येत नाही, त्याला अटकाव करत नाही आणि तो आरामात देशाबाहेर निघून जातो.
एखाद्या इसापनीतीतल्या सुरस कथेसारखी चमत्कारी हकीकत. वॉलकॉटला पाकिस्तान सीमा पार करायला नव्वद मिनिटं लागली तरी त्याचा भारतीय सुरक्षा यंत्रणा पाठलाग करू शकत नाही. या देशाची अशी विकलांग गलथान सुरक्षा यंत्रणा का? आणि आता म्हणे त्या वॉलकॉटला परत आणण्यासाठी अमेरिकेची मदत घ्यावी. कृपा करून आता तरी आपली लाज राखा. आपण अमेरिकेवर कशासाठी अवलंबून राहणार आहात? आपल्याला धान्य अमेरिकेने द्यायचं, कपडे अमेरिकेने द्यायचं, संरक्षण अमेरिकेने करायचं आणि आता परकीय आक्रमणाविरुद्ध सोडाच, आम्हाला हव्या असलेल्या गुन्हेगाराला पकडून आमच्या ताब्यात देण्यासाठी सुद्धा अमेरिकेनेच आम्हाला मदत करायची. आणि यापुढे ते सांगायचे, प्रश्न आहे तो देशाच्या सुरक्षेचा. ही सुरक्षा कोणा व्यक्तीची किंवा कोणा गटाची किंवा कोणा एका मंत्र्याची वा पक्षाची मक्तेदारी नाही. आपल्या देशाच्या सुरक्षेसाठी आपण सगळेच जबाबदार आहोत. याच प्रसंगावर अधिक बोलताना नाथ पै सांगायचे, वर्षभरापूर्वी चीनने भारतावर आक्रमण केलं त्यावेळीही शत्रूला भारत बेसावध असल्याचं दिसलं. असे एक एक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय प्रसंग आणि त्यावरील लोकसभेच्या सभागृहात झालेल्या चर्चा नाथ पै अत्यंत तपशीलवार वर्णन करून सांगत. जणू लोकसभेच्या सभागृहातील ते वातावरण जिवंतपणे देवरुखच्या जनतेसमोर उभं करत. नाथ पैंचं भाषण ऐकण्यासाठी कोकण आसुसलेला असे. या भाषणातून राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय प्रश्नांची चर्चा होई. यातील वैचारिक खाद्य आणि त्यातून सुरू होणारं पारावरील गप्पांचं विचारमंथन हे देवरुखच्या सांस्कृतिक प्रगल्भतेचा एक अविभाज्य भाग होता. त्याचे पडसाद इथल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या वैचारिक उंचीतून आणि रचनात्मक कामातून दिसत होते. कार्यकर्त्यांची एक फळी या माध्यमातून विचारमंथनातून उभी राहत होती. यामुळेच माणिक चौक म्हणजे फक्त स्थानिक गप्पांचा कट्टा न होता राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय चर्चांचा कट्टा बनला होता. याचं आंतरिक नातं मातृमंदिर आणि मावशींच्या कार्याशी जोडलेलं होतं.